भविष्यासाठी तरुण पिढी व्यसनाधीन होणार नाही यासाठी प्रत्येकाने काळजी घेण्याची गरज. सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी. मनाठा पोलीस प्रशासनाकडून ठिकठिकाणी राज्यव्यापी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबविण्यात येत असून वरिष्ठ पोलीस प्रशासनासह नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांच्या आदेशानुसार अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनाखाली 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट राज्यव्यापी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबविण्यात येत असून या जनजागृती अभियानाअंतर्गत मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील शाळा, महाविद्यालय, गाव भेटीत जनजागृती अभियान राबवित आहेत. पळसा तालुका हदगाव येथील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत गुरुवार 14 ऑगस्ट रोजी मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी या जनजागृती अभियानाअंतर्गत उपस्थित राहून उपस्थित शालेय विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ व त्यामुळे मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम, व्यसनाधीनता, अतिमोबाईल वापराचे दुष्परिणाम तसेच त्याबाबत कायदेशीर तरतुदी इत्यादी माहिती देऊन सध्याच्या परिस्थितीनुसार मार्गदर्शन केले. तर यावेळी त्यांनी शाळेतील कार्यक्रमात सहभाग घेत शाळा परिसरातील निसर्गरम्य परिसराविषयी समाधान व्यक्त करीत आपण हलाखीच्या परिस्थितीत घेतलेला शैक्षणिक अनुभवातील शिक्षक ते पोलीस निरीक्षक अनुभव व्यक्त करीत भविष्यासाठी तरुण पिढी व्यसनाधीन होणार नाही यासाठी प्रत्येकाने काळजी घेण्याची गरज असल्याचे सांगत विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी, मेहनत घेऊन अभ्यास करून आपल्या आईवडिलांची मान उंचावेल असे कामाची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी मुख्याध्यापक आनेराव, मुख्याध्यापक कांबळे, जमादार दत्तात्रय गिरी, सेवानिवृत्त भारतीय माजी सैनिक नरवाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपकराव पाटील, सामाजिक कार्यकर्ता सविताताई निमडगे परसेकर, प्रभाकर दहीभाते, भगवान कदम वाळकीकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.